जंगलातून वाट शोधायचं काम चाललंय.
ते जाऊ दे, मोबाईल सांभाळ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे पावणे पाच आणि मी आणि माझा मित्र अमृत त्याच्यासोबत निघतोय सिंदोळा किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी. सिंदोळा किल्ला म्हणजे माळशेज घाटाच्या जवळच आहे. जुन्नरच्या पुढे आहे वीस किलोमीटर आणि हेल्मेट आणि बॅग रेडी माझी. मी तयार झालो आता, निघतोय आता लगेच आणि तुम्ही भेटणारच आहे थोड्या वेळात अमृतला. तर चला मित्रांनो, निघालोय आता मी.
अरे भाई, जय श्रीराम.
ओ एमी जय श्रीराम, जय श्रीराम.
किती दिवसांनी भेटतोय?
किती वर्षांनी, किती दिवसांनी, म्हणजे किती आता किती महिने झाले, मागच्या संक्रांतीला भेटलो होतो.
वर्ष झालं असेल ना? हा, आधी वेळेस.
हा, तर मित्रांनो हा आहे माझा मित्र, मित्र मित्रासारखा भाऊ, भावासारखा मित्र अमृत.
नमस्कार.
भरपूर महिन्याने भेटतो आम्ही, आळंदीला राहतो हा.
लय दिवसांनी. आता मजा करणार आम्ही, धिंगाणा.
आता आम्ही आता मजा येणार ट्रेकिंगला, मजा येणार आता. मित्रांनो अमृत म्हणजे सह्याद्री खोर. महाराष्ट्रातील क्वचितच काही किल्ले असेल, काही गड असेल जे अमृतनी सर नाही गेले, बरोबर की नाही?
हो. <laughs> कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, जवळजवळ सगळे झाले आता.
नाशिक जिल्हा, सगळे जिल्हे जवळपास पालथे पाडले.
चला आता सिंदोळावर भेटू.
चला निघू आता.
<laughs>
चला निघतोय आता आम्ही आळंदीवरून आणि भेटू तुम्हाला रस्त्यामध्ये. मित्रांनो थांबलोय आता नारायणगावमध्ये. नारायणगावच्या बजरंग मसाला दूधमध्ये आता दूध घेतो मस्त स्पेशल मसाला दूध पिऊ आणि बघू कशी टेस्ट आहे.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
योगी छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, तर समोर दिसतोय तुम्हाला तो पवित्र असा शिवनेरीगड, जिथं आपल्या शिवरायांचा जन्म झाला होता. आमचा योग आलाय सकाळी सकाळी वाया शिवनेरी जाण्याचा. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा जुन्नर चौकातला प्रतिमा किती सुंदर दिसते बघा. हा समोर दिसतोय तो आपला सिंदोळा गड.
चला मित्रांनो, आता आम्ही चढाई सुरुवात केली आहे. गाडी लावली इथं. आम्ही किती तासाचा ट्रेक आहे?
तसं म्हटलं तर दोन तासाचा, नाही म्हटलं तर आपण तासाभरात पण जाऊ शकतो.
हां
आता आपल्या चालण्यावर येते
हां हां तुझ्यासाठी एक तास भरपूर आहे, माझ्यासाठी दोन तास धरून चाल.
नाही, आपल्याला जास्त काही पण नाही करायची, रमत गमत सगळं व्यवस्थित दिलं.
हम्म हम्म तर चला.
चला तुम्ही इथे डॅमची इथं बघू ना कुठं आंघोळ होती का शक्य. मस्त मग अंग मोकळं मोकळं होऊन जातं.
ओके. तर एक तास झालाय ट्रेक चालू करून. आता आम्हाला इथं हे बघू शकता, काय म्हणताय आम्ही याला, डोंगर सोंड.
डोंगर सोंड
या डोंगर सोंडेवरून असं जायचं आहे.
असं जाऊन तिकडून ट्रॅव्हल्स मारायचं.
मग असं या बघा, आमचा हा टॉप पॉईंट आहे, इथं जायचं आम्हाला. तर अजून एक तास लागू शकतो.
हम्म
चला.
चला जंगलामध्ये आता आपण प्रवेश करतोय.
जंगलातून वाट शोधायचं काम चाललंय. चला, डोंगर सोंडेवर चढलोय जंगलातून कसं तरी मार्ग काढून, आणि वरून असा काहीतरी नजारा दिसतोय. मस्त शांतता आहे.
हो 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 असं नागमोडी वळण.
तर मित्रांनो, आम्ही आलोय फायनली आता सिंदोळा गडाच्या महाद्वाराशी. सिंदोळा गड म्हणजे याला संग्रामगड सुद्धा म्हणतात. ते बघा, हा दरवाजा याचा. थोडीशी आता तुटफूट झालेली आहे इथं. आणि आम्ही या या पायवाटेने आलो इथून, या पायवाटेने आलो असं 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 इकडून असं थोडं जंगलवारी करत आलो आहे. आणि या सोंडीने असं वरून वरून इथून मधून पायवाट करत आलो आहे.
आता पुढे मार्गक्रमण करायचं आपल्याला तिकडे.
आणि हा महादरवाजा गडाचा. कसं वाटतं अमृत?
जय शिवराय, हर हर महादेव.
जय शिवराय, हर हर महादेव. तर आता इथून पुढं आम्ही जाणार आहे असं पायवाट काढत काढत. चला,
मंडळी, असं मस्त विहंगम वातावरण दिसतंय समोर. हलकाशा पावसाच्या सरी पडतायत आणि या ठिकाणी Pranav भावांनी मस्त एक ताणून दिलेली आहे. असं या ठिकाणी मस्त शांत वातावरण आहे. पक्ष्यांचा आवाज, किड्यांचा आवाज मध्ये मध्ये येतोय. बाकी सगळीकडे भयान शांतता आहे मस्त.
जी नैसर्गिक शांतता आहे ना, ती गड किल्ल्यांवरच येऊन किंवा सह्याद्रीच्या कपारीत कुशीमध्ये येऊनच कळते.
बरोबर आहे.
काय झाडी, काय नदी, काय डोंगर, एक नंबर.
काय डोंगर,
तर मित्रांनो, अजून असे कंटेंट बघण्यासाठी गड किल्ल्यांची ट्रेकिंग, सह्याद्रीच्या दरीखोऱ्यात कपाऱ्यांमधली व्लॉग बघण्यासाठी Priyanka Pranav Vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Daily व्हिडिओ बघत जा, नाही Daily तर कमीत कमी जेव्हा व्हिडिओ आम्ही टाकत जाऊ तेव्हा ते प्रत्येक व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा. तुमचे काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. Thank you. तर मित्रांनो, आता सगळे पठार संपले, आता करायची आहे मेन किल्ल्याची चढाई.
चढाई,
चला करायचं सुरू.
मजा. यस, चला जय शिवराय.
जय शिवराय,
टॉपला जायचं आपल्याला तिथं वर.
हर हर महादेव.
जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिवराय, हर हर महादेव.
चला फायनली आलोय, पोहोचलोय गडापाशी, गडाच्या मेन प्रवेशद्वारापाशी. इथं अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. ट्रेकिंग करताना आता आपल्याला काही सवंगडी भेटले होते. आता हा एक जण आलाय, बसलोय थोड्या वेळी आता निवांत.
सगळ्यात लेट आणि थेट.
गणपती बाप्पांचं आणि हनुमानरायाचं दर्शन घेतलंय. बघू शकता तुम्ही, पूर्ण फॉग आलाय आता एवढ्यात पाच मिनिटात. आता थोड्या पायऱ्या आणि वरती मोकळं रान.
रस्ता म्हणजे आता सगळीकडे तेच झालं ना. ढाक बहिरी आधी काय होतं दोन वर्षापूर्वी, फक्त ती आता कशी पाय पवायट आली तुम्ही, तसं होतं. आता पूर्ण हायवे झाला असं सगळे जाऊन जाऊन जाऊन.
ढग खाली, आम्ही ढगाच्या वर. पाण्याचं टाकं आहे, पाणी साठवण्यासाठी हौद. पाण्याच्या टाकाची न्याहाळणी करताना अमृत भरपूर खोले.
हे बघ, हे सगळे चिन्ह हातोड्याचे.
चिन्ह हातोडीत निशान ना.
हम्म, एक एक हाताने केलेलं काम आहे सगळं.
हां, यात पाणी कसं काय साठत असं आम्ही?
कुठे इथे का?
हां, टाकामध्ये.
आता इथं कसं असतं, काही जणांना वाटतं आता वरती उघड आहे तर पावसाचं पाणी वरून पडत असन आणि हे टाकं भरतं, तसा काहीच विषय नसतो.
हां हां, मग हां हां, कपार.
ही धार दिसती ना इथे, इथून पाणी पाझरतंय, धार पकडलेली असते दगडांमध्ये, जे पाणी पाझरतं ते इथं साचून साचून मग हे भरत असतं टाकं.
हम्म, हां
आणि राहिला विषय वरचा, हे असं वरती ओपन नव्हतं आधी, याच्यावरती छप्पर लावलेले असतात, लाकडी छप्पर म्हणा काय, कारण की घाण पाणी परत वाहून याच्यात येऊ नये म्हणून छप्परने कव्हर केलेलं असतं या गोष्टी.
हम्म, हां हां,
मग काहींना वाटतं की असं उघडं आहे सगळं पाणी येत असेल मग भरतं, तसा विषय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सगळा विषय इथलं ही धार असते.
कपाऱ्यात.
कोणतं पण टाक्यात जा तुम्हाला ही धार दिसणार अशी कपारी.
हम्म, कपाऱ्यांमध्ये.
हा,
सगळं डोंगराचं पाणी, पावसाचं पाणी म्हणा.
हा, या याच्यातलं या खडकामध्ये धार पकडली जाते.
हम्म. हां हां.
आता हे जे दिसतंय का, हे कसं थोडं थोडं पाझरतंय, यालाच ते धार म्हणतात अशी.
हम्म, हम्म. हां
हे वरून येत आहे आता, पण इथं असं इथून पण येत राहतं मोठ्या प्रमाणात. बोर कशी घेतो आपण तशी एक ती नस सापडलेली असते पाण्याची.
हां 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 हां. अच्छा.
आणि हे पूर्ण छिन्नी आणि हातोड्याचं काम आहे बघ.
हां, बघ ना किती बारीक काम आहे.
हे हाताने केलेलं काय, मशीन नाही काही नाही, छिन्नी हातोड्याने सगळं.
हम्म.
आणि त्याचे निशाण पण तुम्हाला दिसतंय.
हम्म. छिन्नी हातोड्याने एकदम बारीक काम केलं आहे बघा.
आणि इथला जे पण छिन्नी हातोड्याने काम करून दगड निघला तो तटबंदीसाठी आणि गड बांधण्यासाठी वापरला जातो.
हां हां.
ही स्थापत्यकला प्रत्येक गडावर वापरली जाते अशी, की इथं जो पण दगड सापडेल तो तटबंदीला आणि त्याला वापरायचा.
अच्छा. हम्म, हम्म.
असं नाही की खालून दगड वाहत आणला वरती एवढं अवघड ठिकाणी मग तिथं हे गेलं, तसं नसतं. तिथं टाक्यांमधून जो दगड भेटतो त्याच्यातूनच ते गड बांधणी होते.
हम्म, हम्म.
तिथं पण समोर धार दिसते बघ, जसं आपण त्या मागच्या टाक्यात बघितलं
पाण्याचं टाक. अ, हम्म, इथं पण कपारी आहे बघा, याच्यातून पाणी येत आहे.
त्याच प्रकारची धार.
या या टाकामध्ये आहे पाणी साठलेलं.
ते त्याची कशी ती धार थोडी हे लीक केली गेली, त्याच्यामुळे ते तिथं आता पाणी दिसत नाही आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म.
जी कोणती धार असेल ना तिला ते चोकअप केलं गेलेलं आहे किंवा पडझडीमुळे ती चोकअप झाली.
हां. हम्म, हम्म. बघा सह्याद्री पार पर्वतरांग तुम्हाला दिसत नसेल ढगामुळं. हे कसले हौदे पाण्याचे?
आता हे पण पाण्याचेच टाके आहे.
हां
गडावरच्या पाण्याचं नियोजन आपल्याला इथं बघायला भेटतं.
हां.
आता या टाक्यांची रचना कशी असते, तीन स्तरावर केलेले टाके. इकडचं थोडं उंच दिसतं, इकडचं खाली आणि इकडचं अजून खाली.
हम्म.
याला त्या काळाची फिल्टर प्रणाली म्हणतात.
हां
म्हणजे इथं जे पाणी पावसाचं साचतं पहिल्या टाक्यात वरून आलेलं म्हणा, किंवा आपण जे ते चीर बघितली तिथून साचलेलं पाणी, ते फिल्टर होतं.
हां हां
गाळबीळ जो असेल तो खाली बसतो तळाला, आणि वरती जे पाणी राहतं ती लेवल फिल झाली की इथं येऊन ते इकडं सरकतं.
हां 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 हां.
याची पण एक लेवल सेट केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जे काही पाणी तिथून इकडे येईल, इथं पण जो गाळ असतो तो खाली बसतो आणि इथून परत स्वच्छ पाणी इकडे येतं.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तीन नंबरच्या टाक्यात आपल्याला स्वच्छ पाणी भेटतं बघायला, फिल्टर प्रोसेस.
म्हणजे फिल्टर फिल्टर प्रोसेस आहे थोडक्यात ती.
आणि इथं पण वरती छप्पर टाकलेलं असतं.
हम्म.
आता कसं इकडचं तिकडचं गाळ येऊन ते खराब झालेलं पाणी, पण त्या काळाचं पाण्याचं नियोजन प्रत्येक गडावर उत्तमरित्या आपल्याला पाहायला भेटतं मस्त.
हम्म.
आणि सर्वात भारी जर बघायची असं प्रणाली, अलंग मलंग कुलंग म्हणून एक गड आहे, तो थोडा कठीण श्रेणीत येतो.
हम्म.
तिथं तर खूप मोठ्या प्रमाणात असे टाके आहेत मोठमोठ्या, ते डोळ्यांनी लांबून दिसतं आपल्याला ते फिल्टर सिस्टीम.
हम्म, हम्म. A M K.
A M K. चला पुढे.
चला चला, गडमाथ्यावर आलोय.
जय शिवराय,
इथं ध्वजस्तंभ बघू शकता तुम्ही.
हर हर महादेव,
जय शिवराय, हर हर महादेव.
हर हर महादेव.
गडाच्या टॉपला पोहोचलोय आम्ही आता आणि एक्सप्लोअर करतोय काय काय बघायला भेटतंय ते हळूहळू. ओ
हा हा हा
मित्रांनो, पूर्ण ढगात आहे, पूर्ण ढगात आहे आम्ही,
हो हो हो
काहीच दिसत नाही, पूर्ण ढग इथं.
सह्याद्री. नाद नाद त्याला नादच म्हणतात बस.
मित्रांनो, रोजच्या धकाधकीच्या जीवनात अशी शांतता कुठंच भेटणार नाही.
काही गोष्टी फाट्यावर मारून
काही गोष्टी फाट्यावर मारून यावं लागतंय माथ्यावर, आणि ती गोष्ट तुम्हाला फक्त भेटेल एवढी शांतता आणि एवढी निसर्गरम्य परिसर फक्त सह्याद्रीच्या कुशीत, फक्त सह्याद्रीच्या कुशीत.
यावं लागतं. सह्याद्री.
रोज आहे बघा, या दिवाळीच्या चिवड्याकडे मी घरी असलो बघत सुद्धा नाही, आणि आज तो चिवडा, ते शंकरपाळे, लाडू मस्तपैकी आवडीने खातोय. याला म्हणता आनंद.
हा ना, टीव्हीत तू फिक्शन पाहतो, इथं तू रिअल पाहत खाऊ राहिला.
मग
धोकं येतोय जातोय, घास तोंडात जातोय.
बाई मी हा ब्लॉग उद्या व्ह्यू एन्जॉय करा मित्रांनो. खूप जास्त उंचीवर आहे आम्ही आता, गडाच्या टॉपला आहे, बसलो एक ठिकाणी निवांत. थोड्या वेळ आता थोड्या वेळाने उतराई चालू करायची अमृत, है ना. हम्म.
दहा मिनिटात सुरू करू. ते जाऊ दे, मोबाईल सांभाळ, मोबाईल बघ. भेटूया पुढच्या ट्रेकला.
चला आता निघतोय, खाली उतरायला चालू करतोय. पुढच्या ट्रेकला भेटू आपण सोबत. हा चला.
चल हा, येस.
चला मित्रांनो, आता चार वाजून दहा मिनटं झाले आणि आम्ही आता उतरायला सुरुवात केली आहे. आम्ही साडेबाराच्या दरम्यान पोहोचलो होतो गडावर, माथ्यावर.
तरी चांगला स्पीड होता आपला.
हां, आणि थोडं आम्ही बसलो तिथं, नाश्ता वगैरे केला, फोटो व्हिडिओ काढले आणि आता जवळपास तीन एक तास होतो गडावर, तीन साडेतीन तास.
मन मुराद आनंद लुटला.
मनमुराद आनंद घेतला निसर्गाचा. बघू शकता तुम्ही, धुकंच धुकं आहे सगळीकडे, धुकं आहे सगळीकडे, ढग आले खाली. चला आता आम्ही आलोय उतरत उतरत गडाच्या मेन प्रवेशद्वारापाशी. गणपती बाप्पा मोरया, बजरंग बली की जय, हर हर महादेव.
मोरया, जय हर हर महादेव.
आता आम्ही उतरतोय या इनी कशानी, या नळीच्या वाटेने उतरतोय आता, गड म्हणता याला.
नळीची वाट, घळ म्हणता याला, घळ.
चला,
अच्छा, धबधब्याचा रस्ता.
काय म्हटलं?
हे पावसाळ्यामध्ये एकदम हिरवगार असणारं गवत आहे ना, उन्हाळ्यामध्ये वाळून जातं.
हां हां
आणि वाळल्यामुळे काय होतं, त्याच्यात पोकळी तयार होते अशी.
हम्म,
आणि जेव्हा तुम्ही उन्हाळ्यात येतात गडावर चढायला, याच्यावर पाय पडला नाही असं घासतं आपल्याला, म्हणजे इथं स्लीपर होण्याचे चान्सेस खूप असतात.
हम्म, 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 हम्म,
डायरेक्ट आपला पाय घसरतोय, गवतावर पाय दिला ना असं ग्रीप नाही देत ते, पोकळी असते ना मध्ये, थोडीशी एअर अशी दबली जाते आणि पाय घसरतो याच्यावर.
हां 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 अच्छा,
त्याच्यामुळे खूप काळजी घ्यायची उन्हाळ्यामध्ये अशी वाळलेल्या गवतांची.
हां हां हां
ग्रीपच नाही भेटत, घसरगुंडी आहे सोप्या शब्दात सांगायचं तर.
हम्म. मित्रांनो, ट्रेक करताना खूप काळजी घेतली पाहिजे.
बारीक सारीक गोष्टी असतात,
प्रत्येक बारीक सारीक गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक पाऊल आपण जपून टाकलं पाहिजे. जसं आयुष्यात आपण प्रत्येक पाऊल जपून टाकलं पाहिजे, तर तसंच ट्रेकिंग करताना सुद्धा एक एक पाऊल हे जपून टाकलं पाहिजे. एवढं उतरलोय आम्ही. आणि उतरताना माझ्या म्हणजे माझ्या अनुभवानुसार, अमृत तर अनुभव आहेच, पण माझ्या अनुभवानुसार उतरताना जास्त वेळ लागत नाही आणि उतरताना जास्त थकत पण नाही.
बरोबर, खरंय,
हम्म. कारण जातानाचा मार्ग आपल्याला नवीन असतो, शोधावा लागतो, नवीन वाटा वाटा काढत जावं लागतं आणि इन्क्लाइन असतो जातानाचा मार्ग.
शोधावं लागतं,
तसंच उतरतानाचा मार्ग कसा असतो आपण माहीत असतं कसं जायचं आहे आणि उतरताना सोपं जातं, कारण डिक्लाइन पोझिशनमध्ये आपण उतरत असतो आणि लक्ष फक्त उतरण्यावर असतं आपलं, बरोबर.
लक्ष फक्त उतरण्यावर असतं.
चला, तर मित्रांनो, एवढा मोठा गड आम्ही सर केला आहे. आता चाललोय खाली परतीच्या प्रवासाला. थोडासा पाऊस पण चालू झालाय. टेम्पररी जे ढग येतात त्यांची बुंदाबांदी चालू आहे. पाऊस चालू आहे, उशीर पण होत आलाय आता. अंधार पडायच्या आत आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचूया. चला आता उतरलोय गडाच्या खाली आणि अंधार पडत चाललाय. आता चाललोय आता पायवाटेने हळूहळू हळूहळू हळूहळू. हे बघा, तो आहे गड, तिथं होतो आम्ही वरती. पूर्ण हा सगळा ट्रेक करून गेलो होतो. मग ह्या या वाटेने असं आलो. ह्या असता ट्रेक करून आणि ह्या डोंगराला पूर्ण असा वळसा मारून गेलो होतो. आता आलोय खाली. चला मित्रांनो, ट्रेक झाला पूर्ण आणि अंधार पडला होता निघतानीच. थोडं वीस किलोमीटर पुढं आलोय आता. जुन्नरमध्ये थांबलोय चहा घ्यायला.
कसा आहे चहा?
मस्त आहे, भारी चहा आहे.
कडक चहा आहे.
स्वागत चहा, जुन्नरचा स्वागत चहा.
बस स्टँडच्या समोर.
थकलोय, खूप थकलोय, ट्रेक करूनच थकलोय आणि जुन्नरमध्ये थांबलोय आता. अजून जवळपास दोन दोन अडीच तास लागेल जायला वाघोलीला किंवा आळंदीला पोहोचायला.
ज्यूस केला मस्त, जीव शांत झाला जरा.
मजा वाटते. गुड मॉर्निंग मित्रांनो, this is the next day. आम्ही काल अमृतच्या घरी पोहोचलो, आळंदीला पोहोचलो दहा वाजता, दहाच्या दरम्यान.
हम्म साडेनऊ दहा.
आणि उशीर झाल्यामुळं मी घरी नाही गेलो, अमृतकडेच मुक्काम केला. इथं जेवण वगैरे केलं, खूप थकलो त्याच्यामुळे इथंच आराम केला आणि निघतो आता सकाळी.
मस्त झोप काढली.
अमृत निघतो त्याच्या सासूरवाडीला आणि घरी जाणार आहे कोपरगावला. आणि अमृत आता पुरं परत कधी भेटायचं?
लवकरच भेटू ना,
लवकरच भेटू मित्रांनो, लवकरच आम्ही पुढचा ट्रेक करू.
लवकरात लवकर.
चला तर मग आमचा आजचा ब्लॉग आवडला असेल तुम्हाला ट्रेकिंगचा, सिंदोळा फोर्टचा, तर लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं ब्लॉग आणि चॅनलला सबस्क्राईब करा Priyanka Pranav Vlogs.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय. तर मित्रांनो, आलोय मी आता घरी. खूप मजा आली अमृतसोबत ट्रेकिंगला, खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप दिवस झाले ॲक्च्युली आम्ही अमृत आणि मी ट्रेकिंगला गेलो नव्हतो. आम्ही अगोदर पाच सहा गडांचे ट्रेकला सोबत होतो आम्ही, अमृत आणि मी. त्याच्यापैकी सिंहगड, तोरणा, शिवनेरी, राजगड, लोहगड आणि पाबरगड असे जवळपास सात आठ ट्रेकला गेलो आहे आम्ही. आणि अमृत आणि मी दुसरीपासून म्हणजे सेकंड स्टँडर्डपासून क्लासमेट आहे. तो माझा एकदम भावासारखाच आहे, फॅमिली फ्रेंड म्हणता येईल.
आणि आम्ही दहावीपर्यंत सोबत होतो. त्याच्यानंतर तो वेगळ्या कॉलेजला गेला, मी वेगळ्या कॉलेजला गेलो. आणि पुण्यामध्ये जेव्हा आलो जॉबला तेव्हा आम्ही सोबत एकत्रच राहायचो. जवळपास तीन चार वर्ष आम्ही बॅचलर लाईफ सोबतच सोबतच राहिलो होतो. आता लग्न झाल्यामुळं तो आळंदीला राहतो, मी इकडं वाघोली, अगोदर खराडी, आता वाघोलीला राहतो. तर अधूनमधून भेटत असतो, फोन कॉल पण एवढे काही होत नाही. पण खरी मैत्री म्हणजे असं नाही की नो रोज फोन झालेच पाहिजे. तर thank you so much for watching guys. ट्रेकिंगचा video कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि Priyanka Pranav Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.